नमस्कार मित्रांनो, घराचा प्रमुख चांगल्या आचरणाचा नसेल तर संपूर्ण कुटुंब हे उद्ध्वस्त होण्याची शक्यता असते. महान तत्त्वज्ञ आचार्य चाणक्य यांनीही आपल्या धोरणामध्ये चांगल्या कुटुंब प्रमुखाच्या गुणांची सविस्तर चर्चा केली आहे. कुटुंब प्रमुखाच्या भूमिकेला खूप महत्त्व असते. कुटुंब प्रमुख हा केवळ वयामुळे प्रमुख बनत नाही, तर त्याचा स्वभाव, अनुभव, कुटुंबाला एकत्र ठेवण्याची आणि सर्वांना योग्य दिशा दाखवण्याची क्षमता असते. यामुळे तो कुटुंबात सन्मानाचा भागीदार बनतो. आचार्य चाणक्य यांच्या मते अशी काही लक्षणे आहेत जी घराच्या प्रमुख व्यक्तीमध्ये दिसली तर त्या घराची नासाडी निश्चित असते. अशा कुटुंबात कोणीही कधीही सुखी राहू शकत नाही आणि अशा घराला आर्थिक समस्याही प्रचंड येतात. चला तर मग जाणून घेऊया ते कोणते गुण आहेत जे आचार्य यांच्या मते घराच्या प्रमुखामध्ये नसावेत. पहिली गोष्ट म्हणजे जे स्वतः नियम पाळत नाहीत. घरातील वडीलधारी मंडळी अनेकदा अशी चूक करतात की ते अनेक नियम कायदे बनवतात, पण ते नियम कायदे घरातील लहान मुलांपुरतेच मर्यादित राहतात. जो तो स्वतः असे नियम कधीच पाळत नाही, तर मुलं अनेकदा प्रौढांना पाहून शिकतात. तुम्ही चुकीचे वागत असाल तर त्याचा परिणाम घरातील लहानांवरती होतो. आचार्य चाणक्य असे मानतात की घराच्या प्रमुखाने प्रथम स्वतः नियमांचे पालन केले पाहिजेत, जेणेकरून तो इतरांनाही प्रेरित स्रोत बनू शकेल, प्रेरणास्रोत बनू शकेल. दुसरी गोष्ट म्हणजे अनावश्यकपणे पैसे खर्च करणे. आचार्य चाणक्य यांच्या मते घराच्या प्रमुखाला पैशाचे योग्य व्यवस्थापन कसे करावे हे माहीत असणे आवश्यक आहे. त्याने घराच्या गरजेनुसार पैसे खर्च केले पाहिजेत आणि येणारा वाईट काळ लक्षात घेऊन पैसे वाचवण्याची काळजीही घेतली पाहिजे. ज्या घरात मागचा पुढचा विचार न करता पैसे खर्च करतो अशा घरात कधीही समृद्धी येत नाही आणि पैशाची कमतरता नेहमीच त्या घरामध्ये असते. तिसरी गोष्ट म्हणजे जो कुटुंबातील सदस्यांमध्ये भेदभाव करतो. आचार्य चाणक्य यांच्यानुसार घराच्या प्रमुखाने कुटुंबातील समस सदस्यांमध्ये अजिबात भेदभाव करू नये. एक प्रमुख म्हणून सर्वांचे ऐकणे आणि सर्वांच्या हिताचे न्याय निर्णय घेणे ही आपली जबाबदारी आहे. त्याचबरोबर कुटुंबातील दोन सदस्यांमध्ये काही कारणास्तव मतभेद झाल्यास दोघांचे म्हणणे ऐकून घेणे, योग्य निर्णय घेणे प्रमुखाचे कर्तव्य आहे. एकाची बाजू घेतल्याने कुटुंबातील सदस्यांमध्ये मतभेद निर्माण होतात, ज्यामुळे शेवटी कुटुंबाचा नाश हा होतोच.
चार. अन्न वाया घालणारा. अन्नाची नासाडी करणे हे शास्त्रात महापाप मानले गेले आहे. अन्नपूर्णा मातेने दिलेला वरदान मानून अन्न सेवन केले पाहिजे. विशेषतः घरातील प्रमुखाने अन्नधान्याची नासाडी केली तर अशा घरात नेहमीच आर्थिक संकट व इतर संकटे येतात. घरातील वडीलधाऱ्यांना कसे कर असे करताना पाहून मुलांनाही तीच सवय लागते, जी संपूर्ण कुटुंबाच्या नाशाचे कारण बनते. पाचवी आणि शेवटची गोष्ट म्हणजे कुटुंबाशी चांगले संबंध न ठेवणारा. आचार्य चाणक्य यांच्या मते कुटुंब प्रमुखाने कुटुंबातील इतरांशी, विशेषतः आपल्या भावांशी चांगले संबंध ठेवले पाहिजेत. जेव्हा संपूर्ण कुटुंबात बंधुभाव असतो तेव्हा प्रत्येकजण एकमेकांची ताकद बनतो. अशा कुटुंबात कोणत्याही एका व्यक्तीला कोणतेही संकट आले तर संपूर्ण कुटुंब त्याच्या पाठीशी उभे असते. त्याचवेळी जेव्हा घराचा प्रमुख कुटुंबातील सदस्यांशी चांगले संबंध ठेवत नाही तेव्हा तो कुठेतरी एकाकी पडतो. अशा कुटुंबात राहणाऱ्या मुलांवरही विपरीत परिणाम होतो. ही माहिती आवडली असेल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.